6BA असेल, जिब्रेलिक ॲसिड असेल किंवा ऑर्थोसिलिसिक ॲसिड असेल, यांचा वापर आपण सोयाबीन पिकामध्ये करू शकतो का आणि केव्हा करावा? तर हे तीनही घटक जे 6BA जे आहे तर ते एक ग्रोथ रेग्युलेटर आहे, जिब्रेलिक ॲसिड हे सुद्धा ग्रोथ रेग्युलेटर आहे आणि ऑर्थोसिलिसिक ॲसिड जे आहे तर हे स्ट्रेसमध्ये काम करणारं एक प्रोडक्ट आहे, म्हणजे ते काम करतं ऑर्थोसिलिसिक ॲसिड स्ट्रेसमध्ये. म्हणजे झाडाला जर स्ट्रेस आला असेल तर आपण ऑर्थोसिलिसिक ॲसिडचा वापर करू शकतो. ज्यावेळेस एखादा पाऊस जास्त होतो किंवा कमी होतो त्यावेळेस आपण ऑर्थोसिलिसिक ॲसिडचा वापर करू शकता झाडाला स्टेबल ग्रोथ देण्यासाठी. त्याने काय होतं की बऱ्यापैकी झाडाची ग्रोथ ही कंट्रोल राहते, म्हणजे चांगल्या प्रकारात होते. त्याचबरोबर जिब्रेलिक ॲसिडचा जर वापर आपण रिप्रोडक्टिव्ह स्टेजमध्ये केला तर दाना जाड होण्यासाठी, फुलांची संख्या वाढवण्यासाठी त्याचा वापर केला जातो. तर जिब्रेलिक ॲसिडचा सुद्धा आपण वापर करू शकतो, परंतु प्रमाण हे कमी ठेवायचं. आणि जर आपल्याला गरज असेल, वाढ जास्त नसेल किंवा खरंच आपल्याला वाटतं की आपल्या सोयाबीनमध्ये फुलांची संख्या कमी आहे किंवा दाना बारीक होऊ शकतो तर त्यावेळेस वापरणं गरजेचं आहे. 6BAचा तेवढा वापर सोयाबीन पिकामध्ये होत नाही, परंतु बऱ्यापैकी शेतकरी विचारतात की वापरलं पाहिजेत का तर आपण वापरू शकतो, पण प्रमाण त्याचं योग्य ठेवलं पाहिजे. फुलावस्थेमध्ये आपण त्याचा वापर करू शकता, जेणेकरून त्याच्यापासून आपल्याला फुलं जास्तीत जास्त फुलं लागू शकतात किंवा स्टेबल वाढ आपली त्या ठिकाणी दिसून येऊ शकते.